गेल्या काही वर्षात अनियमित आणि अपुऱ्या पावसामुळे जिल्ह्यात दुष्काळाची स्थिती निर्माण होत आहे. अशा नेहमीच्या दुष्काळामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या जीवनमानावर विपरीत परिणाम होत आहे. विशेष करून निसर्गाच्या ह लहरीपणाचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसतो. त्यावर उपाय म्हणून नवीन वर्षात मागेल त्याला शेततळे योजना हा अधि अभिनव कृषी उपक्रम अधिक प्रभावीपणे राबविण्यात येणे राबविण्याचा निर्णय घेतला आहे. तर काय आहे ही योजना ती बघूया. ठिबक सिंचन, शेततळे, विहीर खोदकाम अशा विविध योजनांचा लाभ मागेल त्याला शेततळे या योजनेद्वारे आता घेता येणार आहे. पूर्वी या योजनेसाठी कृषी विभागाला नेमके संख्यात्मक उद्दिष्ट असायचे. त्यामुळे एखाद्या योजनेचा लाभ समजा शंभर शेतकऱ्यांना घ्यायचा असेल तर पहिले अर्ज दाखल केलेल्या शंभर शेतकऱ्यांनाच योजनेचा लाभ मिळत असे. आता मात्र मागेल त्याला योजनेचा लाभ घेता येणार येणार आहे. म्हणजेच ज्याला ज्याला पाहिजे असेल त्याला भेटू शकतो. त्यासाठी कृषी विभागाला अनलिमिटेड उद्दिष्ट आहेत. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला नवीन वर्षात योजनेचा लाभ मिळेल व मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेअंतर्गत शेततळे लाभार्थीसाठी पात्रता शेत अर्जदार शेतकऱ्याकडे स्वतःच्या नावावर किमान झिरो पॉईंट साठ टक्के हेक्टर क्षेत्र असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकऱ्याची जमीन शेततळे खोदण्यास तांत्रिकदृष्ट्या योग्य असणे आवश्यक आहे. नंबर तीन आहे, अर्जदार शेतकऱ्यांनी यापूर्वी मागेल त्याला शेततळे, सामूहिक शेततळे अथवा भात खाचरातील दोडी किंवा इतर कुठल्याही शासकीय योजनेतून शेततळे या घटकाकरिता शासनाचा अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. तर शेततळ्यासाठी आकारमान बघूया. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत विविध आकारमानाच्या शेततळ्यासाठी कमाल मर्यादा पंच्याहत्तर हजार रुपये मर्यादित अनुदान दे राहील. शेततळ्याच्या आकारमानानुसार अनुदानाची रक्कम निश्चित केली जा आहे. अनुदानाची कमाल रक्कम पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजारापेक्षा जास्त खर्च झाल्यास हा अतिरिक्त खर्च संबंधित लाभार्थ्यांनी स्वतः करणे अनिवार्य आहे. तर लाभार्थ्याची निवड कशी केली जाईल ते बघूया. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे घटकासाठी उपलब्ध अनुदानाच्या प्रमाणात संगणकीय प्रणालीतून सोडतीनुसार लाभ मिळतो. तर शेतकऱ्यांनी असा करावा अर्ज. शेतकऱ्यांनी अर्ज कुठे करायचा ते बघूया मित्रांनो. अर्ज महाडीबीटी पोर्टलचे डिस्क्रिप्शनमध्ये ऑफिशियल लिंक दिली आहे, त्या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करण्यास करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही शेतकरी स्वतःचा मोबाईल मोबाईल नंबर, संगणक, लॅपटॉप, टॅबलेट, सामुदायिक सेवा केंद्र, सी एस सी संग्राम केंद्र यासारख्या माध्यमातून संकेतस्थळावर जाऊन अर्ज करून शकतात. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.